मित्रांनो नमस्कार, मी आज तुम्हाला अतिशय वेगळ्या हॉटेलमध्ये आज घेऊन जाणार आहे. हे hotel आहे Koyla veg non veg family restaurant. Chhatrapati Sambhajinagar शहराजवळील शेंद्रा परिसरातील हे hotel आहे. ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगमध्ये हे hotel आहे. शेंद्रा कमंगर जी ग्रामपंचायत आहे त्या तिची जी कमान आहे त्या कमानीच्या बाजूलाच ही बिल्डिंग आहे आणि या ठिकाणी कोयला hotel आहे. मित्रांनो, hotel कोयलामध्ये तुम्ही बाहुबली थाळीचा आस्वाद घेऊ शकता. आपण यापूर्वी अनेक मोठमोठ्या थाळ्या बघितलेल्या आहेत, परंतु बाहुबली जी थाळी आहे ती अतिशय मोठी थाळी आहे. यामध्ये पाच ते सहा जण जेवण करू शकता आणि या जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तर hotel कोयलामध्ये आता आपण मध्ये बघू की इथे काय काय मिळतं. या हॉटेलचं तुम्ही इंटेरियर बघू शकता. इथे तुम्ही मस्तपैकी जेवण करून इथला जेवणाचा आस्वाद घेऊ शकता आणि इथल्या आठवणीसुद्धा तुम्ही जपू शकता. तर हे तुम्ही hotel बघा. आता मी तुम्हाला खास जी थाळी दाखवतोय ती थाळी पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. ही बघा, ही आहे बाहुबली थाळी, बाहुबली चिकन थाळी आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळे खाद्यपदार्थ बघू शकता. पाच ते सहा जण या थाळीमध्ये जेवण करू शकता. बावीसशे रुपये या थाळीची किंमत आहे. तर या थाळीचा आस्वाद घेण्यासाठी तुम्ही इथे भेट द्या. इथे तुम्हाला तर सुद्धा जे थाळ्या आहेत, म्हणजे एकटा जर व्यक्ती आला तर त्याला त्याच्यासाठी सुद्धा इथे चांगलं जेवण मिळतं. व्हेजसोबतच जे नॉनव्हेज आहेत खास ते इथे तुम्ही बघू शकता. व्हेजमध्ये तुम्ही इथे खास शेवगा मसालासुद्धा मागू शकता आणि वेगवेगळे पदार्थ आहेत. याचे जे रेट आहेत ते तुम्हाला मी आता समोरचं जे मेनू कार्ड आहे मेनू कार्डमध्ये मी दाखवणार आहे. तर आता ही जी थाळी आहे चिकन थाळी, जी बाहुबली थाळी आहे, म्हणजे बाहुबली थाळी, चिकन थाळी, मटण थाळी अशा थाळ्या तुम्हाला मिळतात. इथले जे रेट आहेत ते आता तुम्ही समोर बघा. त्याचा जो मोबाईल नंबर, पत्तासुद्धा आहे. तर या थाळीमध्ये रेट दिलेले आहेत. तर अशा बाहुबली थाळीचा आस्वाद घेण्यासाठी तुम्ही एकदा जरूर भेट द्या मित्रांनो. इथे तुम्ही व्हेजसुद्धा खाद्यपदार्थ खाऊ शकता. स्पेशल थाळी आहे. तर आपण ज्यावेळेस बाहेर फिरतो तर बाहेर गेल्यानंतर कुठे चांगलं जेवण मिळालं याचा आपल्याला उत्सुकता असते. तर तुम्ही या ठिकाणी एकदा जरूर भेट द्या मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. सिडको बस स्टँडपासून साधारण पंधरा मिनिटात तुम्ही इथे पोहोचू शकता. धन्यवाद.